नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे रव मासा आपण करणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे आपण मोठी फिश घेऊन आलेले आहोत किंवा मच्छीही बोलू शकता तुम्ही. रव मच्छी आहे ही. ह्याला स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. तर इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद आणि इथे आपण लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. हे थोडंसं बेडगी मिरची आहे कलरिंगसाठी. त्यानंतर इथे आपण एक अंड टाकून घेणार आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मच्छी. तर इथे तुम्ही बघू शकता आपण इथे 2 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवलेली होती मच्छीला. इथे थोडंसं आपण इथे लिंबू पिळून घेत आहे. तर इथे आता आपण पॅन ठेवलेला आहे आणि आता इथे आपण तेल टाकून घेणार आहे. थोडंसं तव्यानं आपलं पाणी हे सुकून घेतल्यावरती. तर इथे आपलं तव्यावरचं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. तर इथे आपण आता तेल टाकून घेणार आहे. इथे मी 1.5 माप टाकलेला आहे तेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती टाकू शकता. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे आपलं आणि ते तेलही तापलेलं आहे. तर इथे आपण थोडासा रवा घेतलेला आहे. ह्या रव्यामध्ये डीप करून टाकायचा आहे. छान अशी आपली मच्छी कडक होते. सर्व आपण अशाच प्रकारे सोडून देणार आहे. एकदम अशी चविष्ट अशी लागते मच्छी. तुम्ही ही घरी नक्कीच ट्राय करा अशा प्रकारे. हे थोडंसं आहे तर असं तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण एक साईडनं असं छान अशी मच्छी तळून घेणार आहे.
तर इथे आपण आता मच्छीला दुसऱ्या साईडने पलटी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी घाण झालेली आहे आपली मच्छी. आपण चारही मच्छी पलटून घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत होते. अशा प्रकारे तुम्ही ही घरी नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा.